महिलांना प्रसूतीसाठी झोळी करून लावलं लागतं मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी तारफा करावा लागतो किंवा कायच्या ट्यूबवर किंवा ते थर्माकोलचे काही असे बनवून चौकटी बनवून आणि त्याच्यावरून जीव घेणं आक्षेप तो की सगळा विकास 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 होतोय तर मग आज जाण्या येण्याचं साधन नाही किंवा रस्ता नाही आज टायर ट्यूबवर विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जावं लागतं मग आमचे विद्यार्थी नमस्कार मी जयेश धोरण आणि आपल्या सोबत आहेत दीपेशे आज पुन्हा एकदा या विशेष चर्चा सत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो आज आम्ही एक नवीन विषय घेऊन आलो आहे तो पालघर जिल्ह्या संदर्भात नक्कीच पालघरचा विकास झाला आहे की बकास कारण पालघर जिल्ह्याचं एक वास्तव दाखवणारा आणि विकासाचं मागील आठ जपलेला एक खरं वास्तव्य या व्हिडिओमधून आपण आपल्याला सांगणार आहोत त्याचबरोबर दोन हजार चौदा साली पालघर जिल्ह्यातील ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्यात स्वतंत्र एक ऑगस्ट दोन हजार चौदा साली निर्मिती झाली परंतु पालघर जिल्ह्याचा आतापर्यंत विकास झालेला अनेक महत्वाचे मूलभूत हक्क सुद्धा मूलभूत सुविधा सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये का मिळत नाहीत आणि याबद्दल चर्चा आपण आहोत कुठे विद्यार्थ्यांना टायरवर तर काही विद्यार्थ्यांना तारखावर प्रवास करून जीवघेणा प्रवास करून आपल्या शिक्षणासाठी जगडावं लागतंय याबद्दल चर्चा आहे दुपेश काय वाटतंय कारण अनेक प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की पालघर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना नदी नाल्यावर संघ संघर्षमय प्रवास करत त्यांना आपली शाळा आढावी ला लागते आणि कुठेतरी प्रशासन याकडे गांभीर्याने बघताना दिसत नाही कारण आपण आकडे बघतोय की पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी करोड रुपयाचा निधी एकंदरीत या ठिकाणी येतोय परंतु प्रत्यक्ष त्याच्या अंमलबजावणी होत नाही आणि अधिकारी वर्गामध्ये अशी चर्चा आहे की पालघर एक भ्रष्टाचार करण्यासाठी एक संरक्षित जिल्हा मानला जातो की या ठिकाणी करोडो रुपयाचा निधी सहजपणे अडॅप करता येतो आणि यामध्ये काय वाटते नक्की बोलायला बघायला गेलं तर पालघर जिल्ह्याची निर्मिती ही चौदा साली झाली पालघर जिल्हा हा एक कोकणाचा एक भाग आहे कोकणामधील पाचवा जिल्हा म्हणून जो एक सोबतचा आहे तो एक पालघर जिल्हा आहे आणि अवघ्या मुंबईपासून पासून अंतरावर असलेला हा जिल्हा आहे आणि मुळात जसं आता जे तू म्हंटलं की भरपूर आणि भरघोस निधी शासनाकडून दिला जातो तो म्हणजे एका मुद्द्यावर की पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून घोषित केलाय आणि त्याच नावाने भरघोस निधी येतोय परंतु वस्तुस्थिती अशी आहे की प्रत्येक मी फक्त पावसाळ्याचं उदाहरण म्हणा बघायला गेलं रस्त्यांचा विषय जर बघायला गेलं तर प्रत्येक पावसाळ्यामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळा गाजला जातोय पालघर जिल्हा गाजला जातोय तो म्हणजे फक्त आणि फक्त पुला भवी अथवा रस्त्याना भवी की ज्या ठिकाणी महिलांना प्रसूतीसाठी झोळी करून घ्यावं लागतं मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी तारफा करावा लागतो किंवा टायरच्या ट्यूबवर हो किंवा ते थर्माकोलचे काही असे बनवून चौकटी बनवून आणि त्याच्यावरून जीव घेणं अक्षरशः प्रवास करावा लागतो म्हणजे वस्तुस्थिती आहे आणि तोच प्रकार जर एखाद्या ठिकाणी जर घडला नुसतं अपघात होण्याची शक्यता जरी असली तरी संपूर्ण शासनाची व्यवस्था तिथे होते परंतु पालघर जिल्हा गेल्या कित्येक वर्षांमध्ये ही दरवर्षीची घटना असताना सुद्धा दुर्लक्षित केलं जातं ही अत्यंत खेदाची बाब आहे ही घटना म्हणजे वर्तमानपत्रात एक बातमी छापून आली होती की पिंजर नदीच्या नदीवरील नदीच्या नदी आहे त्यावर मुले टायर टू वर बसून एक आपला जीव घेना प्रवास करत होते बरोबर तर अशा अनेक घटना आहेत या प्रशासन अनेक वर्षापासून त्यांची तिथल्या प्रशासन असेल तिथली स्थानिक जे सरपंच असतील नागरिकांची प्रशासनाने अनेक वर्षापासून मागणी केली आहे की आम्हाला पुलाची मागणी आमच्या पूल मरून द्या परंतु प्रकाशन प्रशासन कुठेही गांभीर्याने बघत नाही आणि त्यांना या टू वरून कुठे तारफ्यावरून जीव घेणार प्रवास करावा लागत आहे त्यामुळे कुठल्याही एकंदरीत या सर्व प्रशासनाने गांभीर्याने बघून कुठेतरी न्याय मिळायला हवा तो कुठेतरी दिसत नाही एवढा निधी एक आदिवासी जिल्हा म्हणून भरघोस निधी जर येतोय आणि हा निधी कशासाठी येतोय तर याच सुविधा मुंबई पासून जसं मग मी म्हटलं की अहो हक्केच्या अकरावर हो हा पालघर जिल्हा आहे म्हणजे मुंबई आणि पालघर म्हणायला गेलं तर जरी कोकणाचा भाग असला पालघर जिल्हा तरी सुद्धा मुंबई पासून अंधी जवळचा आहे म्हणजे या परिसरामध्ये किती विकास पाहिजे होता आरोग्याच्या सुविधा असतील किंवा जाण्या घरण्याच्या सुविधा असतील या तर सहजतेचा आज जर का आपण म्हणतोय की सगळ्या विकास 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 होतोय तर मग आज जाण्या येण्याचं साधन नाही किंवा रस्ता नाही आज टायर ट्यूबवर विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जावं लागतं मग आमचे विद्यार्थी घडणार कसे हा सुद्धा मोठा प्रश्न आहे त्याचबरोबर सोना वाडा तालुक्यातील सोनाले गाव आहे त्यातील रायकरपाडा आहे या पाड्यातील रोज तारफ्यावर बसून वैतरणा नदीमधून सोनाले गावामध्ये त्यांची शाळा आहे त्या ठिकाणी रोज तारफ्यावर बसून प्रवास करून त्या दुसऱ्या म्हणजे सोनाले गावामध्ये येतात आणि त्या ठिकाणी आपल्या शाळेत जात असतात म्हणजे किती हा संघर्ष प्रवास करत विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत असतात म्हणजे आदिवासी समाजातील विद्यार्थी मोठ्या प्रमाणात संघर्ष परंतु शासनाने याकडे कुठेतरी गांभीर्याने बघितलं पाहिजे यावर कुठेतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे ज्या ज्या ठिकाणी रस्ते नाहीत या रस्त्यांवर पूल नाहीत त्या नदीवर पूल नाहीत अशा ठिकाणी कुठेतरी जो शासनाच्या मार्फत जो निधी येतो तो कुठेतरी राबवला पाहिजे अशा कुठेही होताना दिसत नाही जो मागासलेला जो वर्ग आहे जो डोंगर राहतो किंवा डोंगराच्या पायथ्याशी राहतो तो चांगल्या शहरामध्ये शिक्षणासाठी ती मुलं येतात किंवा त्यांचं पूर भरण्याचं साधन हे शहरांमध्ये आहे आणि जर त्यांचं सा येण्या जाण्याचा जर तिथला रस्ताच जर बंद होत असेल तर विकास कसा होईल हा माझा प्रश्न मुख्यमंत्र्यांना आहे जिल्हाधिकाऱ्यांना पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आहे की जर या लोकांचा उदरनिर्वाह होतोय मुलांचं शिक्षण हे शहरांमध्ये होतं किंवा तिथल्या शाळांमध्ये होतं शाळेमध्ये जाताना सुद्धा त्यांना हा नाल्या किंवा त्या नदीचा काही भाग पार करून अशा टायर ट्यूबवर पार करून जायला लागतो तर मग पावसाळ्यामध्ये ही मुलं शिक्षण घेणार का एक महत्वाचा मुद्दा मला एक निर्देश निर्देशात की आता भिवंडीवाडा महामार्गापासून एक पाडा गाव आहे हाक्याच्या अंतरावर गाव आहे महामार्गापासून जवळ येथील नागरिकांची गेल्यापासून बातम्या छापून आल्यात की या गावातील नागरिकांचा संपर्क तुटला आहे अनेक वर्षापासून मागणी आहे त्यांनी स्थानिक आमदार असतील खासदार असतील अनेक निवेदन दिले की आम्हाला या ठिकाणी एक नवीन उंचीचा पू, पूल बांधून द्यावा परंतु कुठेही गांभीर्याने गव्हर्नमेंट याच्याकडे बघत नाही तर अनेक पाडे आहेत पुढे परंतु कुठेही गव्हर्नमेंट याकडे नाही बघत नाही आमच्याकडे निधी नाहीत परंतु त्या निधीची लोकप्रतिनिधी सांगितलं की आम्हाला निधी मिळत नाही मग एका बाजूला गव्हर्नमेंट पालघर जिल्ह्यामध्ये आपण बघतोय की वाडवण सारखा मोठा महागाय प्रोजेक्ट हो। आणि तिसरी मुंबई उभारणार अशी पालघरला म्हटलं तर या ठिकाणी तिसरी मुंबई उभारली जाणार त्याचबरोबर त्यांचा हे विमानतळा सुद्धा प्रोजेक्ट या ठिकाणी येणार आहेत मग तुम्ही एका ठिकाणी लाखो करोड रुपयाचा निधी आम्ही पालघरला देणार आहेत आणि त्या माध्यमातून पालघरचा विकास होणार हे कुठेतरी दाखवता आणि एका बाजूला भयान वास्तव एक की मूलभूत पायाभूत सुविधांसाठी सुद्धा येथील नागरिकांना झगडावं लागत कुठे नाल्यावर पूल नाही कुठे रस्ता नाही तर असे बघतो आणि त्याचबरोबर अनेक या पावसाला बघितलं आपण की अनेक ठिकाणी बघतो आपण की ज्या ठिकाणी रस्ते बनवलेत त्या ठिकाणी पाण्याच्या पावसाने हे रस्ते अगदी खचून वाहून गेलेत असे किती प्रकार आहेत म्हणजे हा पालघर जिल्हा कधी विकास होईल आणि कधी सतत जिल्ह्याचा जे गव्हर्नमेंटने रगवलेला आहे की विकास सत्यात उतरेल हे मोठं शोकांधिकाय नक्कीच बघायला गेलं तर पालघर जिल्ह्याचा विकास कि भरकास म्हणजे विकासाच्या नावावर भकास होतो का कारण जसं आता तू मुद्दा काढला की वाडवान बंदर पालघर जिल्ह्यामध्ये होतोय आणि तिसरी मुंबई घोषित करण्याचा उद्देश शासनाचा आहे नक्कीच या सुविधा किंवा हा विकास होतोय पण हा कुठे होतोय पालघर जिल्हा फक्त आहे का कारण बंदर हे गुजरात आणि महाराष्ट्राच्या बरोबर सीमेवर म्हणजेच पालघर जिल्ह्याच्या एका कडेला होतोय त्याचबरोबर त्या पालघर ते नाशिक जोडणारा एक मोठा महामार्ग सुद्धा होणार आहे म्हणजे केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक गावाला प्रत्येक शहराला जोडणारा चांगला रस्ता बनवण्याची सुविधा आपण शासनाकडून करतोय सरकारकडून करतोय भारत सरकारकडून करतोय मग आजही आमच्या खेड्यापाड्यातील पालघर जिल्ह्यातील खेडेपाडे या रस्त्यांपासून वंचित का किंवा विकासापासून वंचित का आहे म्हणजे पालघर जिल्हा विकास म्हणून दाखवायचा आणि पालघर जिल्ह्याच्या चारी बाजूंचा विकास करायचा परंतु जिल्ह्याचा मधला भाग जो मूळ गावा आहे जे मूळ खेडेपाडे आहेत हे बकास करत चाललेत का हा एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित नक्की नक्कीच दुसरी गोष्ट होतो बरोबर आहे की आपल्या महाराष्ट्र सरकारचा अजेंडा आहे की आम्ही रस्त्याचे रस्त्या रस्ते आणि महामार्ग यांचे झाले निर्माण करून खऱ्या अर्थाने एकमेकांची कनेक्टिव्हिटी खेड्यांची असतील शहरांशी एकमेक कनेक्टिव्हिटी केली तरच आपला विकास होईल परंतु वास्तवात ते दिसतं बघता दिसत नाही जर बघितलं आपण का अनेक अनेक वर्तमान असतील न्यूज चॅनल असतील या ठिकाणी आपण बघितलंय की विद्यार्थ्यांना जायला रस्ते नाहीत पूल नाहीत मग कशा प्रकारे या पालघरचा विकास होईल